नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. आजचं मार्केट पाहिलं, आपला व्हिडिओ पाहिला नसेल तर जाऊन बघा. आणखीन एक महागुरूला, म्हणजे share market च्या महागुरूला मी तुमच्यापर्यंत आणलं आहे. आधी हे बघा, मग आपण बोलू.
हेलो गाइस, कल है 12 दिसंबर और कल के लिए गाइस आपको एक प्रीमियम लेवल देता हूं जिसमें आप लोगों को काम करना है। 25,950 पुट वाला शेयर जिसका भी करंट प्राइस 110 रुपए। कल जैसे ही मार्केट खुलेगा आप जितना लॉट जितना क्वांटिटी बाय कर सकते हो बाय कर लेना। इसमें गाइस आपको अच्छा खासा profit भी देखने को मिलेगा।
बघितलं काय म्हटले महागुरू? 3 वर्षाचा ट्रेडिंगचा अनुभव आहे त्यांना, असं ते त्यांच्या रीलमध्ये सांगतात. आणि त्यांचे व्हिडिओ 8 ते 10 हजार लोक बघतात त्यांची रील. चला आपण साधं गणित पकडू की साहेबांनी जो ट्रेड सांगितला का तो मी हा स्क्रीनशॉट बघा, हा तो ट्रेड आहे. त्यांनी काय सांगितलं, 25,950चा पुट मार्केट उघडल्या उघडल्या घेऊन टाका, जेवढी क्वांटिटी होईल तेवढी घ्या. चला आपण पकडू बाबा 300च क्वांटिटी घेतली, एखाद्याने 300 क्वांटिटी घेतली, बरोबर आहे. आणि जसा तो पुट 82ला ओपन झाला, पहिल्या 20 मिनिटामध्ये मार्केटवरती पुट खाली 49 रुपये 70 पैशाचा लो मारला. कितीच नुकसान झालं साहेब त्या माणसाचं, 300 क्वांटिटी घेणाऱ्याचं, म्हणजे 4 लॉट फक्त niftyचे, 9,000 रुपये सर. जोक नाही आहे, मेहनतीची कमाई आहे. अशा महागुरूंवरती विश्वास ठेवू नका. माझी ही जर रील तुमच्यापर्यंत आली आहे तर आपल्या youtube चॅनलला SUBSCRIBE करा आणि मी दिलेली माहिती एकदा बघा, तुम्हाला कळेल की इथं फक्त ज्ञान वाटलं तर मी कोणतंही बाय सेल सांगत नाही. मी फक्त मार्केटची जी माहिती आहे आणि ज्या माहितीचा उपयोग करून तुम्ही 2 पैसे कमवू शकता तेवढीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मी कोणालाही बाय सेल रेकमेंडेशन देत नाही. आपल्या youtube चॅनलला SUBSCRIBE करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद.